नमस्कार मंडळी, मी इथे काही श्री स्वामी समर्थ महाराजांचे उपाय दिलेले आहेत जे भक्तजन श्रद्धेने करत असतात. हे उपाय मानसिक, शारीरिक, आर्थिक व घरगुती अडचणीसाठी ते दूर करण्यासाठी उपयोगी मानले जातात. तर त्या 6 अडचणींसाठी जे काही उपाय आहेत मी तुम्हाला सांगत आहे ते पूर्णपणे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला ते उपाय खरंच मनापासून करावेसे वाटले तरच ते करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, म्हणजे आणखीन अशाच काही अडचणीवर मात करण्यासाठीचे जे काही उपाय मी सांगणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पहिला उपाय आहे स्वामी समर्थांचा जप. तर दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. तर हा कशासाठी, तर मनशांती आणि संकटातून मुक्ती, नकारात्मक जी ऊर्जा आहे त्याच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी हे कामी येतात. दुसरा जो उपाय आहे तो गुरुवारचा उपवास. गुरुवारी उपवास ठेवा, फक्त फळे, दूध व साबुदाण्याचे पदार्थ खाऊ शकता तुम्ही. हा उपाय कशासाठी करायचा आहे, तर गुरुग्रहाचा कृपा आशीर्वाद मिळतो, आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारते. जर कुणाची आर्थिक स्थिती खराब असेल, कुणाचं आरोग्य खराब असेल तर त्यांनी हा उपाय जरूर करावा. नंतर नंबर 3 आहे मंदिरात नारळ अर्पण करणे. स्वामींच्या मंदिरात नारळ, लिंबू आणि हार अर्पण करा. हे कशासाठी करायचं, तर संकटे, नकारात्मक शक्ती या दूर होत असतात, त्यासाठी हा उपाय करणे गरजेचे. नंबर 4 आहे घरात स्वामींचा फोटो ठेवणे. तर बघा, स्वामींचा समाधीस्थित फोटो घरात पूर्व दिशेकडे ठेवा आणि त्याला दररोज दिवा लावा. सगळ्यांच्या घरामध्ये तर असतोच फोटो, पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी ठेवा आणि त्याला दिवा लावायला काही हरकत नाही आहे, कारण घरामध्ये शांती, सौख्य आणि प्रसन्नता येते. हा खूप महत्त्वाचा उपाय, हा तुम्ही करू शकता. नंबर 5 आहे स्वामी समर्थ तारक मंत्र. तर मंत्र असा आहे की ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः. हा उपाय जो आहे तो दैनंदिन 11 किंवा 21 वेळा हा तुम्ही मंत्र म्हणा. ह्याचा उपयोग आहे की भीती, असुरक्षितता, अज्ञात संकट जर काही असेल तुमच्या मनात तर ते दूर होतं. आता बरेच लोक असतात की त्यांना कशाची कशाची भीती वाटत असते, काही संकट आपल्यावर येईल असं वाटत असतं, तर त्या लोकांसाठी हा उपाय खूप बेस्ट आहे. तर तुम्ही हा मंत्र दिवसातून 11 किंवा 21 वेळेस म्हणू शकता. आणि सगळ्यात लास्ट संकट निवारणासाठी उपाय आहे तो म्हणजे स्वामींच्या मंदिरामध्ये 9 गुरुवारी निरंतर लिंबू ठेवून शेवटच्या गुरुवारी ते नदीत सोडा आणि रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ असा 21 वेळा जप करा. हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या घरावर कोणतंही संकट आलेलं असो, कोणावरही संकट कोणतंही आलेलं असो किंवा येणार असो, तर त्यामध्ये तुमच्या मनाला शांती पण भेटेल आणि ते संकट दूर होण्यासाठी याचा सगळ्यात जास्त उपाय तुम्हाला होईल. सगळे जे उपाय आहेत ते तुम्ही ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करा. हे खूप महत्त्वाचे आहेत आणि हे स्वतः मी सगळे उपाय करते आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगते आहे. त्याच्यामुळे तुम्ही मनात असेल तरच हा उपाय करायचा प्रयत्न करा. तुमच्या मनात नसेल तर करू नका, कारण मनातून केलेल्या ज्या गोष्टी असतात त्याला नक्कीच प्रतिसाद मिळतो. वरवर केलेल्या गोष्टींना कुठल्याच गोष्टींना प्रतिसाद मिळत नाही. तर अशाच आणखीन काही उपायांसाठी, अडचणीवर मात करण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला असेच नवीन नवीन घेऊन येत राहीन आणि ते जर तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.